आपण पाहत आहात झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद.
नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या धाराशिव उस्मानाबाद व परिसरातील दहा ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजाई मंदिर तुळजापूर येथे देवदर्शना करून व लहान मुलाचे जावळ काढून परतत असताना तुरोरी पुलाजवळ कार व टेम्पोची झाली धडक. या धडकेमध्ये एक जणाचा झाला मृत्यू तर पाच जण गंभीर जखमी. या जखमींना उपजिल्हा रुग्णालय व खाजगी रुग्णालय येथे उपचार सुरू. राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस ग्राम पंचायत समित्या निवडणुकीसाठी उद्योग व्यवस्थापन व व्यावसायिक इत्यादी आस्थापनाकरिता सात फेब्रुवारी रोजी सुट्टी जाहीर. आस्थापनासाठी मतदानासाठी इतर आस्थापनांनी सात फेब्रुवारी रोजी भर पगारी सुट्टी देण्याविषयी केले आवाहन. तुळजापूर येथील तुळजाई मंदिर येथे देवदर्शनाच्या वेळेत केला मोठा बदल. पंधरा जून एक फेब्रुवारी ते पंधरा जून या दरम्यान हा बदल अनिश्चित काळासाठी राहील, याची नोंद घ्यावी असे आवाहन तहसीलदार माया जाधव यांनी केले आहे. एकतीस जानेवारी रोजी महावितरणच्या दोन कर्मचाऱ्यांना मारहाण केलेल्या महबूब चांद शेख यांच्यासह पाच साथीदारावर अशा एकूण सहा जणांवर शहर पोलीस ठाणे येथे झाला गुन्हा दाखल. जिल्ह्यात विविध ठिकाणावर जुगार अड्ड्यावर पोलिसांनी मारले छापे. या छापाईत विविध ठिकाणी सव्वा दोन लाखाच्या आसपास मुद्देमाल केला जप्त. राघोचीवाडी येथे विश्वनाथ ढेकळे यांना झाली पैशाच्या देवाणघेवाणीवरून वीटभट्टी चालकाकडून मारहाण. अजिम कुरेशी यांची वीटभट्टी राघोचीवाडी येथे असून या ठिकाणी झालंय मारहाण. याविषयी घडला शहर पोलीस ठाणे येथे दोघा विरोधात गुन्हा दाखल. आमची सत्ता आली तर सामान्य महिलेला अध्यक्षपद मिळेल, तर भाजपाची सत्ता आली तर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या बायकोला अध्यक्षपद मिळेल.
बलसूर येथे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर केली खासदार ओमराजे निंबाळकर यांनी खरपूस टीका. मेंढा येथे पवनचक्कीवर काम करणाऱ्या करत असलेल्या एका सुरक्षा रक्षकास बारा जणांच्या टोळक्याने केली बेदम मारहाण, कारण तुमच्यामुळे कंपनीचे होते नुकसान. याविषयी बेंबळी पोलीस ठाणे येथे बारा जणांवर अज्ञातावर झाला गुन्हा दाखल. धाराशिव उस्मानाबाद शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुमार दराडे यांचे झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद व व्यावसायिक घनश्याम मालखरे यांनी केले अभिनंदन. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते नाशिक येथील गोदावरी नदीतील रामकुंडात अखेर विसर्जन. या होत्या धाराशिव उस्मानाबाद व परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच झुंजार एस सी सदोतीस न्यूज ब्लॉग फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.